नमस्कार. एक वेगळो विषय, मराठी. <laughs> म्हणजे आमच्यासाठी वेगळो नाही आहे, इतरांसाठी वेगळो आहे तो. कारण आम्ही लहानपणापासून मराठी शिकलाव आणि मराठी शिकता शिकता आम्ही मोठे झालाव आहे आणि मान सन्मान सुद्धा मराठी भाषेमुळे आमाक आहे. लक्षात आला? मराठी भाषा म्हणजे आपली संस्कृती आहे, परंपरा आहे आणि आपली संस्कृती आहे ना, ही आगळी वेगळी आहे, सगळ्यांपेक्षा उच्च स्तरावर आहे. लक्षात आला? आणि म्हणून आमची ही ओळख आहे, जगात भारी आमची <laughs> संस्कृती आहे. अं, विषय एवढंच आहे की आम्हाला हिंदी येत नाही असं नाही. आम्ही मराठी शिकता शिकता आम्हाला एक विषय होतो हिंदीचो आणि आम्हाला हिंदी बोलता येता. म्हणजे हिंदी पहिले पहिलीपासूनच हवा असा काय गरज नाही. लक्षात आला? दुसरी गोष्ट, पहिली मराठी भाषा आहे ना, ही चार टक्क्यावरच होती, पण छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळं ओळखल्यानी आणि ही भाषा आपली सत्तर टक्क्यावर नेऊन ठेवल्यानी, म्हणजे महाराजांचा केवढा कार्य आहे बघा. आणि म्हणूनच म्हणतंय, आपल्या महाराजांचं कार्य या महान आहे आणि ते का खंय तडो जाता कामा नये. आणि म्हणून आपण मावळे म्हणून ही मराठी भाषा आपण जपूया. लक्षात आला? कारण हीच आपली ओळख आहे. नाही तर काय होईल, संस्कृती परंपरा आहे ना आपली लोप पावत जायचा मराठी भाषा बंद झाली तर. आणि सगळ्यात जर खपवायचं असाल तर पहिलो घालो घालतील आपल्या मराठी भाषेवर आणि नंतर बाकीचा ॲटोमॅटिक मग सगळा बाद होईल. त्याच्यामुळे सांगून ठेवते, सगळ्यांनी मराठी भाषा जपा, मराठी भाषेवर प्रेम करा आणि आपली संस्कृती परंपरा आहे ना, ही अशीच ठेवण्याचा प्रयत्न करूया.